सध्या लोक म्हणतात आम्हाला रामनाम घ्यायला वेळ नाही. असे म्हणणे म्हणजे बायकोने कुंकू लावायला वेळ नाही असे म्हणण्यासारखे आहे. म्हणून मनुष्याने संसारच एवढा करावा की रामनाम घ्यायला भरपूर वेळ मिळावा. यापुढे जाऊन मी बोलतो, रामनाम घेण्यासाठी वेगळा वेळ देखील काढण्याची गरज नाही. तुकोबाराय लिहित आहेत, कामामध्ये काम काही म्हणा राम राम. तुकोबाराय म्हणतायत, तुम्ही संसारातच राहा, परंतु हाताला काम व मुखाला राम द्या. ज्ञानोबारायसुद्धा हरिपाठात हीच शिकवण देत आहेत. माऊली म्हणतायत, तुम्ही संसारातच राहा, फक्त जिभेला हरिनाम घेण्यासाठी वेग द्या. असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानोबाराय. नेहमी संसार हा तोंडी लावल्यासारखा करावा. आपण जेवताना लोणचे तोंडी लावतो व भाजीपोळी खातो, तसेच संसार तोंडी लावावा व परमार्थ खावा. शंभर कामे सोडावीत व अगोदर स्नान करावे. एक हजार कामे सोडावीत व अगोदर भोजन करावे. दहा हजार कामे सोडावीत व अगोदर दान करावे आणि एक लाख कामे सोडावीत व अगोदर हरिनाम घ्यावे. कारण हरिनामाने जीव चिरंतन बनतो व चिरंतन बनणे हेच मनुष्य जीवनाचे खरे यश असते. जय श्रीकृष्ण.